खूपच लेट झालं, माहिती आहे, अख्खी रात्र झोपले नाही, तब्येत बरी नव्हती म्हणून. आणि ऐन सकाळी सकाळी मी झोपी गेले, झोपले आणि कधी कस्टमरचा कॉल आला आणि कधी कस्टमरची फ्लाईट लँड झाली माझ्याच लक्षात नाही आलं. फोन आल्यानंतर आता काही गडबडीत आवरलंय, निघाले. बघूया आजचा ब्लॉग. आजचे कस्टमर पण थोडे स्पेशल आहे, कारण की त्यांनी एक महिन्यापूर्वीच गाडी बुक केलेली आहे. त्यामुळे चला पाहूया आज आज आजचा प्रवास कसा होतोय ते. चलो. हॅलो हॅलो हॅलो.
हां हां सी फाईव्ह आला तुम्ही?
नाही, अजून आले नाही. त्यासाठी सांगते की खूपच ट्रॉफिक दाखवत आहे मला, तर थोडं चहा नाश्ता काही घेणार असाल तर तुम्ही थांबून घ्या वेटिंग रूमला.
नाही हरकत नाही, आम्ही जस्ट सी फाय आलो आहे. तरी किती वेळ लागतो तुम्हाला?
ओके.
पंधरा मिनिटं, वीस मिनिट?
नाही, मला पंचेचाळीस मिनटं दाखवत आहे, म्हणून म्हटलं की मी निघाल्यानंतर लोकेशन बघितलं ना तर पूर्ण रोड पॅक दाखवत आहे.
हो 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 हो. चालेल. ठीक आहे, चला बघा काय करायचं आहे.
हो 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 हो. जे काही आहे ते मी सगळं खरं खरं त्यांना सांगितलं की मला पूर्ण रोडच खरंच म्हणजे मला पवईलाच जायला वीस मिनटं दाखवत आहे, म्हणजे वी ट्रॉफिकच वीस मिनटाची दाखवत आहे. आणि त्यानंतर एअरपोर्ट तर जवळच आहे, दहा किलोमीटरच आहे, पण खूप जास्त ट्रॉफिक दाखवत आहे. माहीत नाही काय झालं आज, पण खूपच ट्रॉफिक आहे. तर मला तरी असं वाटतं की मे बी निघाल्यानंतर कदाचित समजून घेतील कस्टमर, कारण की ऑलरेडी लोक बाहेरून आलेले असतात आणि त्याच्यामध्ये हे ट्रॉफिक आणि लेट लेट लेट. ऑलरेडी त्यांची फ्लाईटच खूप लेट झालेली आहे, कारण की अगोदर त्यांनी मला चारचा टायमिंग सांगितलेला, मग सकाळी सातचा, मग साडेआठ, मग नऊ, साडेनऊ, मग दहा, साडेनऊ ते दहाच्या मध्ये आम्ही येऊ. आणि ते बरोबर वेळेत आले. पण माझं जसं झालं की मला कदाचित अजून लेट होऊ शकतं त्यांना बॅग वगैरे कलेक्ट करायला. नाही तर मी त्यांना मेसेज पण टाकलेला, जसं फ्लाईट लँड होईल तसं तुम्ही मला फोन करा, म्हणजे त्या हिशोबावर मी निघेल. कारण की चेकिंग वगैरे करून बाहेर यायला एक तास मिनिमम एक तास लागूनच जातो. तर चला बघूया काय होतंय.
दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंधारात हरली वाट, पायी फुफाटान ताट. अंधारात हरली वाट, पायी फुफाटान ताट. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. घेऊ नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ. एक.
दरवाजा डोर लागला नाही तुमचा?
लागलं नाही का?
नाही, एकदा उघडून परत थोडंसं.
एसीचं जरा कमी करताय का थंडी?
अच्छा, नाही, मागचं चालू असेल ना एसी तर बंद करा.
काय राहिलं नाही ना?
इकडे बटन आहे, तर बंद करू.
अरे यार, सीट बेल्ट इकडची.
लागला ना? हो, नाही, तुमचा नाही लागला.
मॅप लावून घेतो.
नाही, मला व्हॉट्सअप करून द्या तुम्ही.
लागला आता बघा.
व्हॉट्सअप
लागला
हो हो,
करू.
बघा.
लागला लागला. हां, सॉरी, खरंच खूपच लेट झालं. एक तास म्हणजे खूप झाले.
तसंच झालं, एक तास ठीक आहे, झालं झालं.
शहापूर ना?
शहापूर आहे, पण तुम्ही कल्याणमधून गाडी टाका, आपण बापगाव रोडने जाऊया.
अच्छा
हां, हायवे नको, बापगाव रोडने जाऊ.
अच्छा.
यांना रस्ता ड्रॉप कर.
तिकडनं निघता येतो का?
हां, बापगाव रोडने.
हा, पाठीमागून.
हां हां. मग असे काय बघितलं आपल्या याचं नाव, सोसायटीचं नाव
चांगले चांगले डिझाईन आहेत तसं. हा, कारण की उद्या पण मग आई बाबा ते पण येणार उद्या संध्याकाळपर्यंत. तुम्ही कधी येणार उद्या? अच्छा, नाईट फर्स्ट कराल. बापरे.
येणार आहे ना ते विचार दिला.
हा हा. अच्छा, हा हा.
पिकअपला लेट झाला प्रॉब्लेम नाही, ड्रॉपला लेट नको कुठं जायला.
हा का, ठीक आहे, चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही, पण तुमची झोप नाही
हम्म
ॲक्च्युली प्रत्येक वेळेस एक आहे ओलावालाच होता,
होणार एक काय आराम थोडासा.
हम्म.
तर अगोदर मी त्याला एक बुक केला, नंतर त्यांनी नंबर नंबर घेतला होता, मग त्याच्याकडेच तोच यायचा.
कंटिन्यू.
हां,
ओके.
हा हा, अच्छा, असं आहे.
तर तो ड्रॉपला त्यांनी एक दिवशी काय विसरला का काय केलं काय माहिती, त्याने ड्रायव्हरला पाठवलं दुसरीकडे.
काय बोलता? हा,
ॲक्च्युली मला नाही, मी दुसऱ्यांचा रेफरन्स दिला.
असं पण असतं का?
ही लोक माझी वाईफ होती
हम्म हम्म
हा.
आणि बाकी नातेवाईक येणार होते.
हम्म हम्म हम्म
अच्छा, थांबा. हा हा, थांबा, ते बोलतायत.
तर एक भैयालाच पाठवलं कुठलं तरी.
हम्म हम्म.
हॅलो,
हा.
ते पण चालवते, फक्त वर्षातून एक किलोमीटर
हा हा हा.
एकदा काय लायसन आहे तिच्याकडे, पण गाडी नाही चालवत आहेत.
अरे ते
लायसन काढले तिने.
दुबईला.
चालवत नाही, दुबईमध्ये नाही चालवता
नाही नाही इथे इथे
अच्छा.
येत असतं काय?
लायसन काढले तिने, पण चालवलीच नाही तिने.
हम्म हम्म.
फक्त लायसन असंच भेटलं तिला.
अच्छा.
असं कसं चालवलं मी.
हा. किती क्लास केले सांग?
एक महिना झाला.
एक महिना चालवली का त्याच्यामध्ये?
हा मग आता पण चाललंय ना मी थोडं थोडं. ते अशी वर्षातून एकदम हातात घेतले ना तर जरा भीतीच वाटते.
हो.
आता तर झालेत बरेच, पण लेडीज ड्रायव्हर आता जास्त झालेत.
हम्म.
हॅलो, नंबर होता माझ्याकडे हा सेव, पण काय माहिती मग दिसला नाही.
अ, महाराष्ट्रात मराठी माणूसच उरतोय का नाही तोच प्रश्न आहे.
लावून ठेवले. तोच प्रश्न आहे.
खूप अवघड झालंय.
कदाचित झाला तर विकास होऊ शकतो, पण आपल्या हातातून जागा जाते हे कन्फर्मच आहे. म्हणजे दुसऱ्यांचंच वर्चस्व इथे येणार, हे पूर्ण इंग्रजांसारखंच होणार आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हो तेच ना.
काहीच नाही तर मराठी माणसाचं काहीच नाही.
कुणी ना कुणी परत एकदा राज्य करायला तयार राहणार आहे.
बिचारा एक राज ठाकरे लढतोय जागे जागेवर येऊन, पण त्याच्या नशिबा असे आहेत, फाटके नशीब आहेत त्याचे, पण ते हातात नाही आहेत.
नाही, त्यांचं नशीब चांगलंय, फक्त मराठी माणूस का साथ देत नाही.
सपोर्ट करत नाही.
हा, त्यांच्या सभेला जेवढे लोक असतात तेवढ्याच लोकांनी खरंच प्रामाणिकपणे वोटिंग
हा, मराठी माणसं सपोर्ट नाही.
मी तर नेहमी म्हणतो, एक सगळे आजमावून झालेत, एकदा त्याला आजमावा कोणीतरी, एकदा आजमावा द्या.
केलं ना. हो, एकदा संधी तर दिलीच पाहिजे.
असंच येत नाही.
सगळ्यांना दिलं नाही संधी, एकदा संधी देऊन बघा काय.
हम्म. ह्यावेळेस वाटलं होतं की महा कमीत कमी महापौर तरी त्यांचा कोणीतरी असावा.
हा होतं, वाटलं होतं, वाटलं होतं.
मुंबईत तरी त्यांची गरज आहे.
हम्म खरंच आहे. मुंबईत
आणि उद्या एकच दिवस
हम्म
उद्या गणपती आहेत ना, परवा
आहे गणपती
हम्म.
गणपती आहेत.
हा.
डेकोरेशनला. पाहुणे वगैरे काही उद्याच येणार आहे.
वस्तू करायची एक तर ती म्हटलं लगेच
धावपळच तुम्हाला.
लगेच. आता आजचा दिवस गेला तर उद्या मखार करण्यात जाईल, परवा गणपती आहेत, त्यामुळे मागे गणपती असतो दरवर्षी आमचा हा फिक्स टायमिंग दरवर्षी
हम्म हम्म. हे माझे गणपती बसवता तुम्ही? अच्छा. किती दिवसांचा?
पाच दिवस.
बावीस ला बसताय ना?
हा बरं, परवा विसर्जन करतात. आधी पावसाळी असायचा, पण ते पावसाळी काय सगळ्यांच्या घरी गणपती असतो, सगळ्यांच्या घरी.
हम्म हम्म. हो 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 हो.
मग काय बहिणी येत नाही, नातेवाईक येत नाही, बहिणीच्या घरी पण गणपती असतात, सगळ्यांच्या घरी गणपती असतात.
हम्म. हो.
म्हणजे आम्ही तो पाच कंप्लीट केला आणि नंतर असं केलं की बाबा मागे गणपती ठेवू की जेणेकरून सगळे येतात.
हम्म. हो, म्हणजे सगळेच येतील. हो.
आणि आमचा गणपती म्हणजे असा एक मोठा हे होतो,
हम्म हम्म हम्म.
मोठं एक पहिल्या दिवशी दीडशे दोनशे माणसांचे जेवण बनतं.
बापरे, एवढं मोठं.
एक दोन वर्षाची राहतात मुलं आता.
नाही, पण तरी पण गाडी गाडी चालवायची डेअरिंग म्हणजे खतरनाक आहे. हा हा व्यवसाय निवडणं म्हणजे कसं काय निवडलं काय माहिती.
नाही, ती त्यांची डेअरिंग म्हणावा लागेल की त्यांना इतकं धाडस होतं स्वतःवर की नाही, मी माझ्या बायकोला, मी ड्रायव्हर आहे ना, मग मी तिलाही ड्रायव्हरच बनवेल.
हा.
लोकांचं असतं ना, मी इंजिनियर तर मला बायको पण इंजिनियरच हवी.
जसं मी अकाउंटंट, माझी बायको पण अकाउंटंट आहे.
<laughs>
अकाउंटंट.
तेच ना मग ते बऱ्याच वेळेस असतं की आपण ज्या क्षेत्रात आहे आपल्याला वाईफ पण त्याच क्षेत्रातली हवी.
त्याच्याने काय होतं, बरोबर आहे त्याचे म्हणणं, त्याच्याने काय होतं, बॉन्डिंग चांगलं. बॉन्डिंग म्हणजे एकमेकाची मेहनतीला मेहनतीला दाद देतो माणूस.
दाद पण देतं आणि एकमेकाच्या हा की स्ट्रगल कळतो की किती कष्ट घ्यावा लागतात आपल्या आपल्या फील्डमध्ये.
<laughs> कळते त्यांना, हा त्यांना तर कळतं. हा एक्झॅक्टली. हा, तुम्हाला पण मेहनत, तुम्हाला पण मिस्टरांची मेहनत करते ते ड्रायव्हर, मला एवढे फीस करायला लागतं, त्यांना किती करायला लागेल, ते तर पुरुष आहेत.
हो, त्यांना किती करावं लागत.
असं एक्झॅक्टली.
<laughs> अगदी बरोबर. मग कदाचित त्यांनी त्या अँगलनी सुद्धा ह्या क्षेत्रात मला आणलं असेल, पण सगळं श्रेय जाईल तर ते त्यांनाच जाईल. लवकर कोण गाडी बुक करतं? मी शॉक होते ज्यावेळेस गाडी बुक झाली की फर्स्ट टाइम कोणीतरी इतक्या लवकर एक महिना आधी गाडी बुक केलेली
नाही, मी
निघालो की दादा
आहे.
विद्याला आधीच बोललो होतो, विद्या आधीच बोललो होतो ना तुला कधी सुरुवातीलाच.
बघा ना. नाही, दादा तिथं येत होता, मग तिकडनं मग मागणं निघणार बाजूला हम्म, उंबरठ्यावरनं.
तुम्ही दोघं पण मग दुबईलाच जॉब करतात?
हम्म, ओके मग.
विद्या मॅमला तुम्हाला सेम पॅकेज आहे की थोडस
होतोय.
नाही नाही, वेगवेगळ्या वेगवेगळ्या.
मॅमला जास्त आहे?
अगं हेच लिहिली काय
हा, मामला जास्त नाही, मामला कमी आहे.
अच्छा.
बाजूला
ती आता आली ना, आता रिसेंट आली ना ती.
<laughs> अच्छा.
आता क- ते किती वर्ष झालं तुला जॉब? एक वर्ष झालं ना? एक वर्ष नाही झालं अजून कम्प्लीट, आता लागली ती.
काय ते हे हे पण म्हणले ते अकरा साडे अकरा होते.
अच्छा.
कुठं वेळ दोनला, तीनला, चार, साडेचार.
मी असं ऐकलं होतं की लेडीजला जास्त पेमेंट असतं ना तिथे.
नाही, कोण म्हणलं तुम्हाला?
नाही नाही, असं नाही.
का?
सेम शिक्षण, सेम पोझिशन, सेम काम, तरी पण जास्त.
मग असं का?
हा पोझिशन ते पासपोर्ट, ते असं असं पासपोर्ट नुसार सॅलरी असते ना, कंट्री वाईज.
ही पार्शलिटी का करता म्हणावं त्या लोकांना?
त्या कंट्रीचा एक्सपेन्स नेचर तसा असतो.
अच्छा.
अं, त्यांचा खर्च, आता फॉर एक्झाम्पल ते डॉलरने खर्च करणार ना, मग त्यांचा तसा खर्च असणार असं.
हो हो हो.
त्यामुळे पासपोर्ट नुसारच सॅलरी असते. आउट ऑफ कंट्रीमध्ये सगळं पासपोर्टवर सॅलरी असते.
अच्छा ते. अच्छा.
असं नाही की इंडियनला कमी सॅलरी असते, इंडियनला पण चांगली असते. आणि ते पण डिपेंड्स, इंडियन बिझनेसमॅन जास्त आहेत ना तिकडे.
अच्छा.
ओके, अर्धी अर्ध्यापेक्षा जास्त तर इंडियन आहेत.
हम्म.
काय इंडियन, बांगलादेशी, नेपाळ, पाकिस्तान, हे एशियन कंट्रीवाले जास्त आहेत ना.
<clears throat> पाकिस्तानी पण आहे?
पाकिस्तान मामाचं गाव त्यांचं, असं काय करता तुम्ही?
<laughs> मामाचं गाव त्यांच्या.
आयला, मग काय पाकिस्तानचं मामाचं गाव नाही,
कसं काय मामाचं गाव?
इस्लामिक कंट्री आहे दुबई.
अच्छा, पण ते पाकिस्तान आहे ना?
अरे सर्वात टॉपला आहे, सर्वात जास्त
की बाहेरच्या देशात जाऊन तरी कमीत कमी आपण कुठेतरी टॉपला आहोत, हा, हे एक प्राऊड वाटतं की भारतीयांना तरी कुठेतरी.
टॉपला आहे, टॉपला. तुम्ही बघाल बाप, एवढा पैसा आहे.
अम्मा पैसा. आपले मराठी लोक तुम्ही बघाल बिलियनियर आहेत तिकडे, बिलियनियर्स मराठी.
हा. अगो बाई.
बुर्ज खलिफामध्ये फ्लॅट्स आहेत कोणाचे, कोणाचे विला आहेत, गाड्या बघाल
बाय बाय.
ते सगळे मराठी आपले
कोणाचे, फॅमिली राहतात सगळे. हा,
छान.
अं, आपले म- मराठी मंडळ
हा
आमच्याच ग्रुपमध्ये आमचे
मंडळ
हा
सगळे मित्र आहेत, भरपूर मोठे सगळे.
आयुष्य मधलं
अरे
आम्ही
प्लस आहे.
वा.
मिडल आहेत थोडे, बाकी अजून खूप आहेत, टॉप टॉप आहेत सगळे.
हा.
हा.
नाही नाही, तुम्ही व्हाल मिलियन, काय बिलियनर, मिलियनर.
ती पण काय हे करते ना सगळं, बिझनेस करते.
बिझनेस ते ना की बिल्डिंग वगैरे हे रिअल इस्टेट मध्ये वगैरे आहे ना.
हो, बिझनेस.
हा, रिअल इस्टेट मध्ये हा खूप आहेत.
हो.
आता रिअल इस्टेट तिकडे बूम आहे ना,
खूप आयुष्य मधल्यावर सुद्धा हे
आहे आपली मराठी लोक खूप पुढे आहेत दुबईमध्ये.
रिअल इस्टेट खूप आहेत दुबईमध्ये मराठी.
खूप आहे, खूप खूप
छान आहे.
सगळीकडे पण.
मोठमोठे मंडळ गेलेत त्यांनी तयार
मोठमोठे
हो, स- सौदीला
सर्व
मंडळ पण आहेत,
पण.
सण वगैरे सर्व सेलिब्रेशन करणं वगैरे मस्त.
ते मंडळ पण आहेत, हा, ते पण करतात. पण आता तुम्ही असं पैशाच्या बाबतीत बघाल ना, काढली पोलिसांना पाठवली, पोलिसांनी त्याच्यावरती केस टाकली, म्हणजे त्याला फाईन भरायला लावला.
हम्म. बाई.
त्या डॉगनी चुकून जर उडी मारली असती तर त्याचा जीव गेला असता.
गेलास.
त्या- त्याला एवढा रिस्पेक्ट आहे तिथे, तिथे माणसाला नाही.
दुबईमध्ये कुत्र्याला इज्जत आहे आणि इंडियामध्ये माणसालाही नाही.
काय कठीण आहे. तबेले वगैरे पण आहेत तिकडे, असे लांब लांब आहेत बाहेर खूप. तिकडे तुम्हाला दीडशे किलोमीटर अंतर कापायला ना फिफ्टी फाय मिनिट्स
हम्म. दि- दीडशे किलोमीटर.
कापायला तुम्हाला फिफ्टी फाय मिनिट जास्त झाले. एक तास तर कधीच नाही, पंचावन्न पन्नास मिनिटात तुम्ही पोहोचाल दीडशे किलोमीटर.
काही सांगता तुम्ही.
काय विद्या, अबुधाबी किती किलोमीटर आहे आपल्या घरापासून?
<laughs>
हम्म हम्म.
दीडशे किलोमीटर ना? आपण किती एक तासात पोहोचतो ना?
हा, तिकडे स्पीड म्हणजे
तसं.
कोणत्या गाडीने?
असं खूप असतं.
कोणती गाडी वन फोर्टीचा स्पीड आहे, वन फोर्टीच्या स्पीडने
कोणती गाडी?
कमी स्पीड मध्ये चालवलं तर तुम्हाला फाईन लागेल.
कमी आहे, चालूच शकत नाही तुम्ही, फाईन लागेल.
काय कमी स्पीड मध्ये चालवलं नाही फाईन.
सगळे होते, नातेवाईक भेटतात.
ते आपलं ते आपलंच असतं शेवटी, आपण किती बाहेर राहिलो तरी.
मग
हम्म. मग नाही काही असं आपले मला आपला जोपर्यंत आपल्या माती पार्टी होत नाही ना, मला हे नाही होत.
हम्म. जन्मभूमी.
बाहेर तर बाहेरच आहे.
आपलं ते आपलं असतं, पण आपल्यामध्ये पण थोडं.
इथं हक्काच आहे ना इथं आपल्या, आपण इथं आता करू शकतो, बोलू शकतो, कॉन्फि म्हणजे कॉन्फिडंट एकदम.
हम्म. हम्म.
इथं तुम्ही आवाज नाही वर वरती करू शकत तिथं तुम्ही.
हो हो. हा.
हा, तिथं आवाज काय वरती करणार तुम्ही? आवाज वरती गेला फाईन तुम्हाला, असं आहे.
अरे बाबा, तिथेही फाईन.
आता तुमचा हा तुमचा आता ऍक्सिडेंट झाला ना समजा, तर तुम्ही भांडू नाही शकत एकमेकांची.
हा.
नाही,
मग काय?
हा, जो जास्त भांडेल ना त्याला जास्त फाईन आहे.
भांडू
हा,
अरे बापरे.
शकत नाही.
हे सिच्युएशन आहे, असं आहे तसं ऍक्च्युली.
शांततेने.
शांततेने नाही फक्त त्यांचं ते येणार, फक्त काय करायचं, कोणीतरी एकाने पोलिसांना फोन करायचा,
हम्म.
फोटो काढायचे.
ते येणार आणि येणार तेच अं, बघणार त्यांच्या जजमेंटने ते डिसाईड करणार कोणाची चुकी आहे.
हम्म.
आणि जर तुम्ही बोलले ना का ते बोलले ना तुमची चुकी आहे, बस ऍक्सेप्ट करायची आणि फाईन भरायचा आणि सोडून द्यायचा. हा, हे तर सी वन आहे हे.
हम्म, इकडं
हम्म.
इथं थांबलं तरी चालेल, घ्या पुढे काय मग तुम्हाला वळ वळता येईल.
हा, मग इथूनच हे आता मग पुढे फिरायला जागा नाही का?
आहे ना, आहे ना, घ्या पुढे, त्या गाडीच्या मागे घ्या.
हा, तिथं आहे ना फिरायला जागा.
आहे.
हा.
हा
हा, इथे फिरेल.
हा, बघा तुम्हाला इथं पण फिरता येईल ना, तिकडे पण.
हो हो हो, डोंट वरी. तुम्ही किती लहान गल्लीमध्ये सांगा गाडी टाकायला.
हा हो ना.
सुपर ड्रायव्हर आहे तो.
हा.
बस बस
<laughs>
दहा
बस बस.
एक मिनिट, एक मिनिट, गाडी फक्त पार्क करू दे.
वर्षाचा अनुभव आहे. दहा वर्ष गाडी चालवली त्यांनी.
हो ना, पण छान चालतो गाडी.
Thank you ma'am.
मा- मागे कॅमेरा नाही का?
आणि तुम्हाला म्हणजे खूप नॉलेज पण खूप आहे आणि हे पण आहे,
गरज नाही पडत आम्हाला.
नाही, पण आहे ना.
आहे पण गरज नाही पडत आम्हाला.
अरे बापरे, मला कॅमेरा मला कॅमेऱ्याशिवाय गाडी नाही चालवता येत मागच्या.
बॅक कॅमेऱ्याची काय गरज? काय म्हंटल मावशी?
का ना?
नॉलेज पण खूप आहे तुम्हाला आणि खूपच म्हणजे
काय? नाही नाही ते.
Thank you हा.
पाणी वगैरे ते. दादा
नको नको. कोणी? हा, आम्ही आहेत ना, आम्ही काय हे काय नाही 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 नाही.
पण खूप खूप तुम्ही हे केलं.
तुम्ही हा, हा येतो ना खाली. पुढे जायचं ना? नको नको. बॉटल होती ना पाण्याची? बॉटल घेऊन ये. बरं आहे ना? हो, चल येऊ का? हा, चल.
चला ना वर चला ना.
अरे नको नको, उशीर झाला, यांना पण जायचं ना परत.
या मग परत.
हा, नक्की नक्की आहे, कल्याणला फेरी आम्ही बघू. हं? ओके, चालेल. हा,
ठीक आहे.
फोन कर पोचला का?
हा हा हा, चला, बाय बाय, हा बाय.
पायसच हा लेफ्ट घ्या.
हम्म.
म्हणजे कॅमेरा आहे पण तुम्ही चालवत नाही असं आहे ना?
हो
कारण या गाडीला कॅमेरा आहे, मला माहिती आहे ना.
हो, काही गरज नाही पडत ते इतकं सगळं हे झाले ना सवय.
सवय झाली. मिरर बघून.
हम्म. मिरर पण नाही, एक अंदाज येऊन जातो की गाडी बसेल का नाही. लांबूनच सांगू शकतो एक ड्रायव्हर, प्रॉपर जो ड्रायव्हर आहे, म्हणजे एक्सपिरियन्स ड्रायव्हर म्हटलं की तो नुसतं नजरेत सांगू शकतो की गाडी बसेल की नाही.
हम्म.
आणि गाडी रिव्हर्स पण मागं किती याच्यात लावायची, एकदम तंतोतंत.
हम्म.
मुंबईत चालवणार.
इकडे वरती इथून सावकाश घ्या, गाडी जाते, काय प्रॉब्लेम नाही, सावकाश घ्या रोड नाही, कारण थोडा खडी दगड आहे ना.
हम्म, हम्म.
फर्स्ट
ही सगळी तुमचीच जमीन आहे?
हां, हे घर दिसतंय ना, हे घर घेऊन सगळं
खूप मोठा विला असल्यासारखं वाटायला लागलंय.
नाही नाही फार्म हाऊस आहे आमचं.
अच्छा,
आणि रोज काय नाही काय केलंय.
आई गं.
आली फायनली ना इथेच घ्या पुढे थोडी थोडी पुढे अशीच वाढवी.
इथेच थांबू ना? कस्टमरला ड्रॉप केलं आणि कस्टमरने गेले गेले जेवायला वाढलं होतं. त्यांच्या आईचा आग्रह होता, ताई जेवूनच जा. मग जेवण वगैरे केलं आणि लगेच निघाले मुंबईच्या दिशेने. मुंबईला जायच्या अगोदर असं होतं की इकडनं बुकिंग मिळेल नाही मिळेल काही आयडिया नव्हती, पण तरी पण म्हटलं भेटलं तर आपलं लक, नाही मिळालं तरी काही हरकत नाही. मग तसेच मी रिकामीच परत मुंबईला परतले. मग त्यानंतर म्हटलं चला परत मुंबईला जायचंच आहे, तर ओला उबर मी ऑन ऑलरेडी ऑन करून ठेवलेला दुसऱ्या फोनमध्ये, पण काही बुकिंग मिळाली नव्हती. चला, व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद मनापासून. आणि असेच नवनवीन व्हिडिओज, कस्टमरचा एक्सपिरियन्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअरसुद्धा करत जा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे तुमच्या ह्या बहिणीला. धन्यवाद.